नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna शहरातील जांगडे पेट्रोल पंपासमोर भाजी खरेदी करण्यासाठी आलेल्या तरुणाची पाच वाजेच्या सुमारास चार गुंडांनी हल्ला करून हत्या केली आहे. या तरुणाचा या हल्ल्यात चेहरा छिन्नविच्छिन्न झाल्याचं समोर आलंय. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून हल्लेखोर मात्र हल्ला करून फरार झाले आहे. जालना जिल्ह्यात गुन्हेगारीचे नवनवीन उच्चांक होत असून आज सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास जांगडे पेट्रोल पंपासमोर एका तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. हा तरुण भाजी खरेदी करण्यासाठी आला होता. मात्र एका टाटा सुमो गाडीतून आलेल्या चौघांनी तलवारीने हल्ला करून त्याचा अवघ्या दोन मिनिटात खून केलाय. हा खून झाल्यानंतर स्वतःची टाटा सुमो गाडी घटनास्थळावर ठेवून हल्लेखोर पसार झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाने, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, निरीक्षक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव हे घटनास्थळी दाखल झाले होते. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून हल्लेखोरांच्या तपासासाठी पथके रवाना करण्यात आले आहे.
जालना जिल्हा गुन्हेगारीचा बालेकिल्ला झाला की काय अशी म्हणण्याची वेळ सर्वसामान्य नागरिकावर आलेली आहे आणि याला कारण असंच आहे, जालना शहरातील जांगडे पेट्रोल पंप समोर आज सायंकाळच्या सुमारास भाजी खरेदी करायला आलेल्या एका तरुणावरती चार गुंडांनी धारदार शस्त्र, तलवारी आणि लोखंडी रॉडने हल्ला करून त्याची जागीच निर्घृणपणे हत्या केली. आपण पाहू शकता, सध्या मी जांगडे कॉम जांगडे पेट्रोल पंप समोर आहे. या ठिकाणी जी भाजीचं दुकान आहे त्या दुकानात भाजीच्या दुकानासमोर एक व्यक्ती भाजी खरेदी करण्यासाठी आले होती. या व्यक्तीवर एका टाटा सुमो कारमधून आलेल्या चौघांनी तलवार आणि लोखंडी रॉडने हल्ला करून त्याची जागीच हत्या केलेली आहे. आपण पाहू शकतो कशा प्रकारे तिथे असलेले पेरू, कांदे यावरती रक्ताचे शिंतोडे देखील उडालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जालना जिल्ह्याचे ॲडिशनल एस पी आयुष नोपानी हे देखील दाखल झाले आहेत. पोलीस आपला तपास करत आहेत. कदीम जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेले असून आता पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मात्र हल्लेखोरांनी अवघ्या दोन मिनिटात एका तरुणाचं जीवन संपवून हल्लेखोर या ठिकाणाहून पायी पायी पसार झालेत. त्यांनी आणलेली टाटा सुमो देखील याच ठिकाणी सोडून हल्लेखोर पसार झालेत. असं असलं तरी या निमित्तानं जालना शहरातील सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न उभा राहतोय. Sahil Patil, M C N news, Jalna.
जालना शहरातील सर्वधर्मीय नागरिक, युवक, सामाजिक संघटना तसेच मानवी मूल्यांवर विश्वास ठेवणारे सामान्य नागरिक मोठ्या संख्येने मालेगाव येथील चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरले होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक येथे मेणबत्त्या पेटवून हातात फलक घेऊन या अमानुष घटनेचा सर्वांनी एकमुखाने तीव्र निषेध नोंदवलाय. विजय खैरनार या संशयित अत्याचारी नराधमाला कायद्याच्या कचाट्यात ठेवून न्यायालयीन प्रक्रियेतून शक्य तितक्या कठोर, आदर्श आणि धक्कादायक शिक्षा व्हावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून करण्यात येते. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये घडलेली चार वर्षाच्या चिमुकलीवरील क्रूर अत्याचार आणि हत्येची घटना ही केवळ त्या गावासाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी लाजिरवाणी आहे, अंगावर काटा आणणारी आहे. विकृत मानसिकतेच्या एका हरामखोर नराधमाने निरागस चिमुकलीवर बलात्कार करून तिच्या जीवावर उठत निर्घृणपणे हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक परिसरात नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने मेणबत्ती मोर्चाचे आयोजन केले होते. बेटी बचाओ बेटी पढाओ, नारीवर अत्याचार बंद करा, अत्याचाऱ्यांना कडक शिक्षा करा यासह विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. चार वर्षांच्या चिमुकलीचा घात करणाऱ्यांना समाजात जागा नाही, अशा राक्षसी प्रवृत्तीला कडक शिक्षा हीच खरी श्रद्धांजली असे फलक यावेळी नागरिकांनी धारण केले होते. यावेळी माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते अमजद अकबर खान यांनी माहिती दिली आहे.
लुटेरा है अगर आज़ाद तो अपमान सबका है, लुटेरा है अगर आज़ाद तो अपमान सबका है, लूटी है एक बेटी की इज्जत तो लूटा सम्मान सबका है, लूटी है एक बेटी की इज्जत तो लूटा सम्मान सबका है। बनो इंसान पहले तुम छोड़कर बात मजहब की, बनो इंसान पहले तुम छोड़कर बात मजहब की, लड़ो इन दरिंदों से ये हिंदुस्तान सबका है। आप सबको मालूम है कि एक यज्ञा दुसाने नाम की एक मासूम बच्ची जिसने दुनिया भी पूरी तरीके से नहीं देखी, एक दरिंदा जिसका नाम विजय खैरनार है, उन्हें उस बच्ची के ऊपर बहुत अत्याचार किया और वो वीडियो हमने सोशल मीडिया पे देखा। वो देखने के बाद आंख के कांटे खड़े हो गए। ये कहीं हिंदुस्तान के बाहर ये घटना नहीं घटी, ये हमारे छत्रपति शिवाजी महाराज की सरजमी जिसे हम महाराष्ट्र कहते हैं, ये दर्द रखने वाली ज़मीन है और ये न्याय देने वाली ज़मीन है। तो हमारी हुकूमत से ये दरख्वास्त है, ये मोमबत्तियाँ जलाने के बजाय उस दरिंदे को ये चौक में लाकर जलाया जाए, ताकि जो दरिंदे जो पनप रहे हैं, जिनके अंदर ऐसी दरिंदगी है, चाहे वो कोई भी मजहब का हो, कोई भी जात का हो, मेरी उन वकीलों से भी ये गुजारिश है कि कोई भी उसका केस अपने हाथ में ना ले। और हमारी हुकूमत से ये दरख्वास्त है कि उस दरिंदे को फास्ट ट्रैक के जरिए सबके सामने लाके सूली पे लटकाया जाए, नहीं तो एक शरिया कानून सिर्फ इसलिए लागू किया जाए इन दरिंदों के लिए, जब जाकर ये हमारे हिंदुस्तान के अंदर ये जो दरिंदगी जो पनप रही है वो कम होंगी। तो हमारी हुकूमत से यही दरख्वास्त है कि जितना जल्दी हो सके उस लड़की को न्याय मिलना चाहिए। वो लड़की एक गरीब परिवार से ताल्लुक़ रखती है। तो हम सभी धर्म, हमें हम सब जालना के सभी धर्म के मानने वाले लोग।
त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आणि त्याच्या विरोधात, त्याच्या समर्थनार्थ कोणीही वकिलांनी त्याचं समर्थन करू नये किंवा काही त्यांचं प वकीलपत्र घेऊ नये. अशा नराधमांना प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक धर्माच्या लोकांनी बहिष्कार घातला पाहिजे आणि त्याला भर चौकामध्ये चुलीवर लटकून ठेवायला पाहिजे आणि समाजाला आणि त्या मुलीला न्याय दिला पाहिजे.
टेट्रा पॅकमध्ये विकल्या जाणाऱ्या मद्यामुळे शाळकरी मुलापर्यंत सहज पोहोचण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. नोटरी असोसिएशनचे जालना येथील कार्याध्यक्ष ॲडव्होकेट महेश धन्नावत यांनी टेट्रा पॅकमधील मद्यावर देशव्यापी बंदी घालण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे.
जे काही मद्य विक्री केली जाते या संदर्भात आपण बंदी घालावी, या संदर्भात काही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन वगैरे दिलं.
हो, नुकतेच टेट्रापॅकमध्ये मद्य विक्री कर, कर, होत असल्याने भविष्य लहान मुलांचं भविष्य खतऱ्यात आलेलं आहे असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. त्याचा आधार घेत मी जिल्हाधिकारीकडे एक निवेदन दिलं की टेट्रापॅकमध्ये तुम्ही दारू विक्री करू नका, कारण हे टेट्रापॅकमध्ये काय होईल, मुलांना सहज ते उपलब्ध होईल किंवा घरी कुणी जर पित असेल ते आणलेलं ठेवेल तर तो मुलगा घेऊन कुठेही बॅगमध्ये घेऊन सहजरित्या येऊ शकतो आणि ते दिसत नाही. ॲक्च्युअली बॉटल बिटल आता घेऊन जाणं किंवा बॉटल डिस्पोज करणं हार्ड असतं, पण हे टेट्रापॅक फोल्ड करून खिशात ठेवलं तर माहीत पण पडत नाही की तुमच्या खिशात दारू आहे. आता शेतकऱ्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांना मोबदला दिला जात नाही आणि आपण हा टेट्रा पॅकिंग दारूवर एवढं खर्च करत आहोत, मग दारू हो पिल्याने जे काही आजार होत आहे त्यावर गव्हर्नमेंटचाच जास्त खर्च होत खर्च होत आहे. त्यामुळे रेव्हेन्यूची चिंता न करता हे टेट्रा पॅकिंगमध्ये दारू बंदी करावी आणि जितकं होऊ शकेल तितकं जास्त कर या दारूला लावावं, जेणेकरून पिणारे कमी होतील.
मन हेलावून टाकणारी घटना जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील मालेवाडी येथे घडली आहे. बुधवारी एकोणावीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास विलास भालेराव यांच्या शेतात विहिरीत मामी आणि भाच्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सात वर्षीय रुद्र वैजनाथ थोरात हा त्याच्या मामाच्या गावी घरासमोर शेती शिवारात खेळत होता. हा खेळत असताना त्याच्या शेजारीच त्याची मामी या देखील शेतीकाम करत होत्या. यावेळी रुद्र वैजनाथ थोरात हा चिमुकला अवघ्या काही अंतरावर चक्का खेळत होता. चक्का खेळत असताना या चिमुकल्याचा चक्का हा विहिरीच्या दिशेने धावला आणि त्याच्याच पाठीमागे रुद्र देखील धावला होता. चक्का पडण्याच्या नादात तो विहिरीत पडला. रुद्र विहिरीत पडल्याची माहिती मिळताच मामी धावत आल्या आणि कसलाही विचार न करता त्यांनी देखील विहिरीत उडी टाकली. मात्र आरती विलास भालेराव यांना पोहता येत नसल्याने त्यांचा आणि भाचा विहिरीत गटांगड्या घेऊ लागले आणि शेवटी नको तेच झाले. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी त्या ठिकाणी आसपास कोणीच नव्हते, कारण यावेळी पुन्हा घरी आल्यानंतर रुद्र आणि आरती या दिसून न आल्यामुळे त्यांनी आसपास माहिती घेतली असता आरतीच्या पायातील चप्पल विहिरीच्या काठावर आढळून आली आणि त्यांना शंका आली. यावेळी विहिरीत तपासणी केल्यावर दोघेही विहिरीत आढळून आले. यावेळी ग्रामस्थांनी तात्काळ या दोघांनाही विहिरीत उतरून बाहेर काढले आणि बदनापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहे.
आता जे आरोपी पकडलेले आहे ते स्पष्टपणे त्या धन्याशी बोलले आहे, फोनवरती सगळे कट रचलेले आहे, अशा शब्दात धनंजय मुंडे यांच्यावर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी टीका केली आहे. तो कोण बडे आहे तो अजून धरलेला नाही, हे सगळं मोठं षडयंत्र रचण्यात आलं होतं असंही ते म्हणाले आहेत. पाहूयात.
जो रंग अंगरक्षक आहेत त्यांनासुद्धा आज आपण गाडीत घेतलेलं नाही, त्यांना परत पाठवलेलं आहे. काय नेमकी भूमिका आहे?
नाही, जिंदगीत आपण जीवन जगत असताना खोटारडेपणा करायचा नाही, वागायचा नाही. त्यामुळं आपण काल अर्ज दिला की सरकारचं जे पोलीस आम्हाला दिले संरक्षण ते अजिबात नको, एक पण नको, म्हणजे कोणीच नको, बॉडीगार्ड नको ना कोणी नको ना कोणी नको, कारण सरकारवरचा आमचा पूर्ण विश्वासच उडाला आहे. त्यामुळे त्यांना काल अर्ज दिला, आजही सांगितलं आम्ही की तुम्ही सोबत येऊ नका, तुम्ही आत्तापर्यंत सेवा केली त्याबद्दल तुमचा सगळ्या पोलीस बांधवांचा आम्ही मनापासून सन्मान करतो, तर आपण जावं अशी विनंती त्यांना केली. आम्ही आमच्या गाडीतही घेतलं नाही, त्यांना सोबतही येऊ दिलेलं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की एवढं मोठं घातपात जर धनंजय मुंडे घडवून आणतो, त्याला वाचवण्याचं काम अजित पवार करताय, देवेंद्र फडणवीस करताय. अरे म्हणजे तुम्ही काय, एखादा माणूस गरिबाची लढाई लढतो, म्हणजे मी मनोज जरांगे पाटील एखाद्या गरिबाची लढाई लढतो, आम्ही वरचढ व्हायला लागलो तुम्हाला, हां, म्हणून तुम्ही असले चाळे करायला लागलात, घातपाताचे बदनाम करायला लागलात आम्हाला. तुम्ही त्याला चौकशीला अटक करायला पाहिजे होती, चौकशीला घ्यायला पाहिजे होती. तो तुमच्या पाया पडला, अजित पवारच्या पायावर लोळला, फडणवीसच्या पायावर लोळला, म्हणून तुम्ही त्याला अटक नाही करणार. तो मुख्य सूत्रधारच या कटाचा ठेव आहे घातपाताच्या, त्याला करणार. आम्ही आमचं बघू आता. आता मैदान मोकळं आहे ना, येऊ दे त्याचे कोण कोण यायचे ते. आता आता मैदान मोकळं आहे ना सगळं, आता पोलीस नाही काय नाही काय नाही, त्याचे कोण कोण येणार आहे त्या धन्या मुंड्याचे, येऊ दे आता कोण कोण येतं ती बघूया आम्ही सुद्धा. अंगावर आल्यावर वापस कसं काय जाते ती, तेही बघूयात आता. कारण शेवटी सरकारची जबाबदारी होती की न्याय करायला पाहिजे होता, त्यांनी घातपाताचा कट रचला, इतकं भयानक कृत्य घडून आणलं आणि त्याला चौकशीला घेत नाहीत तुम्ही, आणि त्याला चौकशीपासून टाळता, त्याला माफ करता, त्याला क्लीन क्लीन चिट देता. अरे सरकार, हां, तुमच्या बी जर नाकी नऊ नाही आणले ना तर माझं नाव बदलून ठेवा तुम्ही. हो, अजित पवारचे सुद्धा आणि फडणवीसच्या सुद्धा, तुमच्या नाकी नऊच आणणार, दमच आणणार मी तुम्हाला, त्याच्याशिवाय तुम्हाला सोडत नाही आहे. आता ते धरलेले होय ना आरोपी, ते सुटतीलच ना, सुटतील. पुन्हा त्यांनाही मोकळं मैदान पाहिजे ना मला मारण्यासाठी. आणखीन त्याच्या दोन तीन काही टोळ्या असत्या त्या धान्याच्या, त्याही होतील. आणखीन त्यांनी कुठं कुठं षडयंत्र रचले असतील बदनामीचे, अमके तमके, तर सगळ्याला मोकळे का आता मैदान. बघूयात काय होते. मला संरक्षण नको, अजिबात नको, कारण याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारच आहेत. यांना गरिबाचे लेकरं मेले तरी चालतं, घातपात कटून करून मारले तरी चालतं, फक्त यांना अजित पवारला त्यो पाहिजे. घे तुला त्योच आता.
जो कट रचलेला गेलेला आहे, या हत्येच्या कटामध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग असल्याचा आपण आरोप केलेला आहे, मात्र त्यांच्यावर अद्यापर्यंत चौकशी होत नाही आणि अशा परिस्थितीत नेमकं तुम्ही कोणावर नाराज आहात आणि यानंतर पुढली भूमिका आपली काय राहणार आहे?
नाही नाही आरोप नाही आहे तो. आरोपी जे आत्ता पकडलेले ते स्पष्टपणानं त्या धनेशी बोललेले आहेत फोनवरती, सगळे कटर असलेले. ते बीडचा कोण धरलेला आहे तेही त्यांच्याशी कायम बोलतोय, तो कोण बडे आहे तोही धरण्या धरला नाही. म्हणजे हे सगळं मोठं षडयंत्र रचण्यात आलं होतं आणि याला पाठबळ देण्याचं काम अजित पवार आणि फडणवीस करतायत. नसतं त्याला चौकशीला पाठवलं असतं, त्याला अटक केली असती. तो एखादा आमदार आहे, एखादा माजी मंत्री आहे म्हणून काय तुम्ही सोडून देणार का? जनता गरजेची नाही का तुम्हाला? एक गरजेचं आहे का? जो महापापी आहे, जो खुनं घडून आणतो, जो कटर असतो, जो सगळे पीक विमे खाल्ले, कुठं कोणाच्या राखी खाल्ल्या, कोणाचं काय प्लॉट खाल्ले, कोणाचे घरं खाल्ले. हा संतोष भायाचा देशमुखांचा संतोष भाया देशमुख यांचा खून झाला, त्या खुनातला मुख्य आरोपी अशी माहिती मिळते की सत्तेचाळीस वेळेस बोललाय फोनवर ह्याच धन्याला. मग तुम्हाला चौकशी करता येत नाही, अटक करता येत नाही. एक माजी मंत्री म्हणून त्याला वाचवायचं आणि गरिबाच्या लेकराचे मुर्दे पाडायचे, हे महापाप डोक्यावर घ्यायचं का अजित पवारला आणि फडणवीसला? कोणतं सरकार चालवत आहे तुम्हाला? मी हे बघा, ते तर आता मला खेटलेला आहे, त्याला तर आता किंमत मोजावंच लागणार आहे, त्याला तर सुट्टी नाही धन्याला, त्याला किंमत मोजावंच लागणार आहे. नार्कोटिक्सला येतो म्हणला होता ना, भिकार चोट सगळे हे साले लपून बसते आणि त्यांच्या आडून पाहिला आता सरकारच्या, त्यांच्या जाऊन पायावर लोळतो, त्यांच्या पायावर पाय चाटितो, तिथं जाऊन त्यांच्या पाया पडतो अजित पवारच्या आणि सांगतो मला याच्यातून वाचवा, मला चौकशीला जर नेलं तर मग कसं व्हायचं, मला याच्यातून वाचवा, याच्यानंतर मी अशा काही करणार नाही, मला वाचवा. तो पायली भरली रे आता, हा तोही पायली भरली आता, तो पापाचा घडा भरलेला आहे, त्याच्यामुळं तू वाचूच शकत नाही आता कशातूनच. याला जबाबदार शंभर टक्के अजित पवार आहे आणि देवेंद्र फडणवीस. हा नसता त्यांनी लाथा घालून सांगितलं असतं चल निघ तिकडं, तो ह्यामुळे आम्ही सरकार बदनाम करून घ्यायला मोकळे नाहीत. आता तुम्हाला एक पाहिजे ना, तुम्हाला एक पाहिजे का करोडो मराठी पाहिजेत? हा, हे आता अजित पवारनी आणि फडणवीसनी ठरवायचं.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी.
आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.